ते बघा, शाबूचं तांदूळ न भिजवता, बटाटा न वापरता आणि शेंगदाण्याचा कूटही न वापरता अगदी झटपट पद्धतीनं उपवासासाठी अगदी झटपट केलेले. आणि याला काय म्हणतात ना, तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर अगदी पटापट होतं आणि खायला ना अगदी रुचकर लागतं, खुसखुशीत लागतं. सोबत दह्याचा रायता कसा केलाय, पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं पहिल्यांदा कढई गरम करायला ठेवली आहे आणि काय झालंय ना, उपवास असल्यामुळे ना मी उपवासाची खिचडी भिजत घालायलाच मुळात विसरून गेली. तर अगदी झटपट काय करायचं आणि भूक सुद्धा खूप लागलेली आहे, तर अशा वेळेस ना अगदी झटपट फटाफट आपण रेसिपी बघणार आहे. तर इथं कढई गरम ठेवली करायला. आता यामध्ये आपल्याला घालायचे अर्धी वाटी शाबूचं तांदूळ आणि हे शाबूचं तांदूळ आहे ना आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे, अगदीच डाग पडेपर्यंत भाजायचे नाहीत. तर हलके का भाजून घ्यायचे, कारण आपण या वेळ आपण याला दळणार आहे ना, तर दळत असताना आहे ना अगदी बारीक फाईन अशी पेस्ट पावडर होती, त्यामुळे ना हलकेसे भाजून घ्यायचे. नाहीतर मग थंडीचे दिवस असतात आणि थंडीच्या दिवसात आहे ना थोडेसे बघा नरम पडतात, कोणतीही गोष्ट थोडीशी नरम पडते, तर त्यासाठी ना आपल्याला हलकासा याचा रंग तर चेंज करून द्यायचा नाहीये, पण हलके भाजून घ्यायचेत. तर बघा एखाद दुसरा मिनिट आहे ना हाय फ्लेमवर सतत हलवत मी हे चांगलं भाजून घेतलंय. आता हे आपण काढून घेऊया. ते बघा हलकं थंड करून घेतले. आता यामध्येच ना आपल्याला दोन हिरव्या मिरच्या घालायच्या बारीक तोडून, आणि कोथिंबीर तुम्ही घालत असाल तर घाला, नाही घातली स्किप केली तरी हरकत नाहीये, पण मला थोडंसं खमंग सुद्धा खायचं आणि अगदी झटपट खायचे, त्यामुळे मी इथं अगदी फटाफट बनवणार आहे. तर आता यावर झाकण ठेवूया आणि यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही, याची आपल्याला भरड काढून घ्यायची आहे. तर आता चेक करूयात. हे बघा अगदी फटाफट होती. आता ही तर नाही तर हा मी एक बाउल घेतलाय आणि या बाउलमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचंय. इथं घेतले हे रताळे घेतले आणि शिजवलेले रताळे घेतले आणि हे ना आपल्याला असं थोडंसं किसून घालायचंय. तर तुम्ही रताळ्याऐवजी आहे ना उकडलेला बटाटा आहे ना तो सुद्धा घालू शकता. आणि चांगलं असं मॅश करून घ्यायचंय, म्हणजे काय थोडक्यात यामध्ये चांगलं असं मिक्स झालं पाहिजे. कट चटपटीत मिळाले ना तर बरं वाटतं खायला, म्हणून रताळे घेतले मी. ते बघा अगदीच बारीक केले नाहीये आणि अगदीच जाडसर सुद्धा ठेवलेले नाहीये. आता इथं आहे ना हे काळं मीठ घेतलेलं आहे मी चवीनुसार. आता यामध्ये ना आपल्याला पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची आहे. आता यामध्ये पाणी घालायचं नाहीये आणि हे चांगलं आहे ना असं मळून घ्यायचंय.
जर उपवासाच्या वेळेला आहे ना भिजत घालायचं शाबूचं तांदूळ विसरला असेल ना तर अगदी झटपट बघा ही रेसिपी होती. आणि शाबूचं तांदूळ आहे ना थोडंसं बारीक सरस वाटून घ्यायचं मिक्सरला, किंवा शाबूचं तांदूळ तुम्ही अगोदर आणि बघू शकता गोळा चांगला असा व्यवस्थित असा ह्याचा होतोय.
मळून घेतले.
तर आता इथं मी काय केलंय, पाट घेतलाय आणि यावर आहे ना एक प्लास्टिकची पिशवी हातरली आहे. आता आहे ना तुमच्याकडे जर प्लास्टिकची पिशवी नसेल तर आहे ना कापड आहे ना ते सुद्धा घेऊ शकता, त्याला थोडंसं पाणी लावायचं. पण मी काय करणार आहे, इथं तेल लावणार आहे. आता काय करायचंय आपल्याला आहे ना यातला आहे ना एक गोळा घ्यायचा आहे चांगला असा. आता आपण हे शाबूचं तांदूळ बघा भिजवून घेतलं नव्हतं म्हणून थोड्याशा अशा चिरा जातात त्याला. आता इथं लाटणे ना, या लाटण्याला सुद्धा मी तेल लावून घेतलेले आणि इथं ना ही दुसरी पिशवी घेतली आहे मी. आणि हे ना इथं लाटण्याला तेल लावून घेतले आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हे लाटून घ्यायचंय. आता इथे ना आपल्याला हा पोळपाट फिरवून फिरवून लाटायचे. ते बघा व्यवस्थित अशी पातळसर लाटून घेतले. आता मी इथं ना अशी ही वाटी घेतली आणि या वाटीने ना आपल्याला याचा राऊंड शेप काढून घ्यायचा आहे. बाजूच्या कडा आहेत ना त्या व्यवस्थित काढून घ्यायच्या. ते बघा, आणि इथं प्लेट घेतली, या प्लेटवर आपल्याला हे असे ठेवून घ्यायचे. ते बघा इथं असे करून घेतलेत. आणि तुम्ही आहे ना यामध्ये शेंगदाण्याचा कूट सुद्धा घालू शकता. अगदी कुरकुरीत खायचे असतील तर असे सुद्धा केले ना तर अगदी कुरकुरीत होतात. आता इथं आहे ना हा आपला नॉर्मलच तवा ठेवलाय मी, नॉनस्टिकचा घेतलेला नाहीये. यावर आहे ना आपल्याला थोडंसं तेल स्प्रेड करून घ्यायचंय. तर तुम्हाला आहे ना इथं एक मी टीप सांगावीशी वाटते मला. तर बघा आपण शाबूचं तांदूळ मिक्सरमध्ये दळल्यानंतर आणि मिक्स केल्यानंतर जर व्यवस्थित असं मळलं नाही गेलं ना तर काय करायचं, थोडासा आहे ना गरम पाण्याचा हपका द्यायचा पीठ मळत असताना आणि मग हे ना व्यवस्थित असं मळायला सुद्धा येतं. पण माझं रताळ होतं ना त्यामध्ये ओलसरपणा जास्त असतो आणि त्या रताळ्याच्या ओलसरपणामध्येच आपण हे चांगलं मिक्स करून घेतले आणि बघू शकताय अजिबात कुठंही फाटलेलं नाहीये. फाटलेला भाग जरी असला तरी आपल्याला तो आहे ना कट करून काढायला काढायला येतो. आणि हे ना आपल्याला व्यवस्थित असे शालो फ्राय करून घ्यायचे. तर तुम्ही आहे ना डीप फ्राय सुद्धा करू शकता, पण उपवासाला बघा थोडंसं डीप फ्राय नको वाटतं खायला, कमी तेलकट असलं तर बरं वाटतं. तर आपण तुम्ही तुम्ही आहे ना असं सुद्धा आहे ना डीप फ्राय सुद्धा करू शकता आणि शॅलो फ्राय सुद्धा करू शकता.
पलटी करून घेऊया.
ते बघा कलर किती छान आलेला आहे.
आणि आपण शाबूचं तांदूळ सुद्धा भाजून घेतलं होतं ना, त्यामुळे आहे ना बघा भाजायला सुद्धा वेळ लागत नाही. तर आता आपण खालची साईड आहे ना ती थोडीशी पलटी करून घेऊया. ते बघा अगदी कुरकुरीत अशी भाजली जाते. ते बघा मस्त असे खमंग दिसतात, कलर किती सुंदर आलेला आहे बघा. तर आपण एक टर्न करू. ते बघा अगदी सुरेख असा लागतो. आणि आणि यामध्ये ना आपण शाबूचं तांदूळ अजिबात भिजवलेले नाहीये, अगदी झटपट करून होतात. बघू शकताय अगदी खुसखुशीत असे झालेले आहेत. तर आपण आता हे काढून घेऊया. आणि बाकीचे सुद्धा बघा मी शेकून घेणार आहे व्यवस्थित. आता इथं ना हे मी दही घेतलेले आहे बघा, आणि हे थोडंसं आहे ना आंबट कमी आहे दही, अगदीच आंबट उपवासामध्ये जर खाल्लं ना तर बघा डोकं दुखायला सुरुवात होते किंवा डोकं चढतं असं म्हणतात. आता इथं ना हे थोडंसं आपल्याला लाल तिखटची पूड घ्यायची आहे आणि अगदी थोडंसं आहे ना इथं काळं मीठ घेतलेले. तर उपवासाला बघा काळं मीठ चालतं. आणि हे ना चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आणि आपली ही आहे ना चटपटीत चटणी रेडी आहे. तर आपण बघा, आणि कोणी म्हणणारच नाही की आपण हे ना हे न भिजवता केलेले. आणि दही सुद्धा आहे ना अगदी चटपटीत असं लागतं. तर बघा अफलातून झालेलं आहे, खरंच खूप छान सुगंध सुटलाय. आणि कधी आहे ना शाबूचं तांदूळ भिजत घालायला जर विसरलात ना तर खरंच एकदा या पद्धतीने करून बघा. आणि आहे ना या पद्धतीने एकदा जर केलं ना तुम्ही तर भिजत घालणारच नाही, इतका खमंग आणि खुसखुशीत हा बेत झालेला आहे. तर एकदा नक्की करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका. चला तर मग भेटूया असे छान छान आणि खमंग चटपटीत रेसिपी सोबत.